काय कालवा लावला रे? काय झालं? का रडते उगा? हा?
मी का रडू?
काय दुधाचा कालवा लावलाय? माझ्या धरणं ऐकू येते मला दूध इकडं नाही दिलं तिकडं नाही दिलं. हा?
हो, का बस तुम्हाला काय
हा?
अरे
करायचंय लगेच उठला सुटला लगेच धावायला काय नाही ना का आत्या काय
नाही. काय झालं मला सांग बरं विषय. हं, नाही सांगू ए गप्प तू सांगू दे विषय. काय झालं?
नको आत्या
हा सांग काय झालं?
अरे काल तुम्ही दूध नव्हते पूनम ताईकून तीन बाटल्या आणल्या आणि मग प्रियंकाला एक द्यायची होती आणि दोन्ही ते ठेवायचे त्या मग रात्री हिने सगळे एका तापवलं मग प्रियंकाला जाताना काय झालं नाही ह्याला हा नेलं नाही तिने
बरं आणलं. बर मग? बर. जाताना नेलं नाही वणीने. मग त्याच्यावरनं काय मगाशी दुपारी पण मी दुधाचं गुणगान ऐकत होतो आपाच्या तोंडून.
आणि मग ती ती मगाशी म्हणली की आता मी दूध नेऊ का मग लागत तिला सकाळचं रतिबाला दूध आलं असेल रतिबाला दूध आलं म्हणलं आता कशी नेते तू
आपाचं काय झालं? हा? हम्म. होय. मग आपा आपा काय म्हणत होतो दुपार?
आपण आपण म्हणून होतं तिला काय झालं एखादी बाटली द्यायला म्हणलं तिला काय झालं न्यायला
हा. हा, तुझं काय म्हणणं आहे? काय म्हणल्या वहिनी? हा?
काय नाही बाई जाऊ द्या तुम्ही का भांडणाचं काम करताय व्हिडिओ बनवला
नाही भांडणाचं नाही. हा नाही व्हिडिओज आता मला बनवायचा तुमच्या. सकाळ धरणं मी दुधाचं यांचं गारण ऐकतोय हा. सकाळ धरणं मी ऐकतोय की पुन्हा पूजाताईंना तीन बाटल्या दिल्या होत्या दुधाच्या. अगं नीट बस ना फकाड तोंडाचे इशारा करतोय तुला अगं नीट बस नीट बस. समजतं का तुला? बाय का भिताड आहे? कसली ग ही बाय? हा? मी माझ्याकडे कॅमेरा करतोय आणि हिला इशारा करतोय पूजा नीट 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 बस नीट बस.
नीट बस
होय थुत्र वर थुतार तोंड करून वर काय बघत असती का?
ती वर बघते ती खाली कशाला बघते
दुधा दुधावरनं भांडणं चालले त्यांची सकाळ धरणं मी ऐकतोय तिकडं तीन बाटल्या दुधाच्या दिल्या त्या पूजा ताईनं. अं, ताईनं ए पोरे बंद कर मोबाईल चार वेळेस काय असतं का? हो माझं पिल्लू नको नको नको.
आवाज कमी कर आवाज कमी कर आज पोगा चालू करीन
मोबाईल नाही नाही मोबाईलचा आवाज परवडन मला पण तिचा नाही परवडणार. ए माझ्या बबड्या ये ये ये.
हा हा आवाज कमी कर
टेन्शन आल्या माझं असंच असतं सगळ्यांवरती ओरडत असतो मी. काय म्हणत होतो का मी? तीन बाटल्या दिल त्या. पूजा ताईने सांगितलं होतं तुमच्या घरी जास्त माणसं असते त्याच्यामुळे दोन बाटल्या वरती ठेवा इकडं आमच्याकडं. कारण इकडं जास्त आहे आई आप्पा मी हे पोरं हे ते. आणि खाली काय हेच येतं बावड्या आणि हे वहिनी. तर तिकडे एक बाटली द्यायला सांगितली होती. पण विषय असा की रात्री उशीर झाला यायला आम्हाला तिन्ही बाटल्या हिथंच राहिल्या आणि हिने एकत्र केलं आणि मिसळलं. पण हे वहिनी न्यायच्या आधी हिने मिसळल्या का? मिसळ्या वहिनी गेल्या का? मिसळायच्या आधी वहिनी गेल्या?
तिने आधी तापवलं दूध आणि तिला वाटलं की मला म्हणले आता तायला एक बाटली न्यायची म्हणलं अगं बहु ओतून नेती पा दूध तिला न्यायचं तर मग ती वर गेली मॅडमच्या घरी आणि आली अकरा वाजता अकरा वाजता इथं आली खाऊन पिऊन तिथं जाऊन खाऊन पिऊन आली आणि म्हणली मी चालली घरी म्हणलं अगं सोमा इथं तू कुठं चालली म्हणजे राणी येते मला घालवायला मग म्हणलं ही न्यायचं ती न्यायचं काय काय कापड काय पोरांचं काय दुधाच नव्हतं नाव खाल्लं मी आधी म्हणली होती मी तिला घेऊन जा हा परत नाही म्हणली ती
हा हा. अकरा वाजता आले. हा. हा. होय. तू म्हणले का दूध घेऊन जा? दुधाचं नाव नव्हतं का? आधी म्हणली होती तो. परत रात्री अकरा वाजता आल्या तुला काय ध्यानात राहिलं नाही.
हा, माझ्या झोपली झोपली मी ती तशी झोपली मी आणि मग
आणि वहिनीच्या पण ध्यानात राहिलं नाही. हा. पण खाली जाऊन वहिनी बाहुड्यान दोघं दोघं जण काय काय म्हणायला लागले? दुधा
व बावड्याच नाही काय.
मग?
आणून वहिनीचं आणि हिचं चाललं दूध दिलं नाही दूध दिलं नाही एवढं मोठं वाट दूध आणलं न दूध आणलं दिलं नाही म्हणून.
होय. हा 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 हा
आणि मग तिला रात्री कालच म्हणत होते दूध न्यातलं पूजाला म्हणलं ती म्हणली एका ताप दूध का वाहिले तो म्हणलं एका ताप आणि तपली चट वाटली तू ओतून नेऊन दूध. मग तिने न्यायचं नाही रात्री.
पण ना न्यायला पाहिजे होतं की.
न्याय पाहिजे होतं ना मग तिने
हा.
अहो त्या
नेलं नाही. आपल्या लेकरा बाळात गेलं उडून. चियाला आपा तर माहिती सारखं च्या करतात.
हा
आला दूधवाला काका का कर च्या आलं कोण की करच्या आलं फलानं की करच्या सकाळ पाच बार चहा झाला. नुसतं दुधाचा चहा करतात आपा पाणी थोडं सुद्धा होत नाही.
हो दे चहा.
मग दूध कसं पुरायचं?
असू दे आता प- येतात माणसं त्यांना चहा पाजणं गरजेचं आहे.
मग ते मग दूध राहिलं नाही ना परत द्यायचं तिला दूध.
हा.
आणि ही मगाशी म्हणली मी चालले आता नेऊ का दूध?
हा.
म्हणलं अगं तिच्या घरी सकाळचं दूध असं ना अजून. एक लिटर दूध आहे तिथं रतिबाचं येतं
हा. म्हणजे तू म्हणली का कशाला उगा नेते दूध परत?
हा पुन्हा म्हणली. पुन्हा म्हणलं आता कशाला दूध नेते म्हणलं?
मग आलं का नाही हिंडून फिरून तुझ्यावरच नाव?
बरं येऊ दे की माझ्यावर पण दूध पूजा मग ते दूध सकाळचं अजून आहे त्यांच्यापाशी.
सकाळचं अजून दूध आहे.
अजून सकाळचं दूध. मग अजून एक बाटली भरून नेली असती ती बी पडलं असतं तसंच. मग एवढं तिथं एवढं खात नाही ना.
बरोबर आहे. पण निर्ज दूध खायला भेटलं असतं ना म्हणजे कसं त्या पूजा ताईने डायरेक्ट म्हशीचं काढून बाटलीत भरलं होतं आणि आणि इथं कसं दूधवाले सगळे पाण्यात बिण्यात मिसळ वगैरे करूनच देतात किती आपण क्लिअर दिलं पैसे दिले तरी तसंच देतात.
एक दिवस खाऊन काय माणूस लटमुट होतं का? पुन्हा नाही लागत. पैसे काय माणूस कमी देतात पण दूधवाल्याची सवय जात नसते पाणी वाटल्याशिवाय दूध देत नसते ते.
हा.
अख्ख्या महाराष्ट्रात तीच आहे. थोडं होणं म्हणून पाणी वाटते दुधात आणि मग दूध घालतात.
थोडं थोडं?
सगळीच.
अगं थोडं नाही.
एका लिटराला पावशेर का होईना दूध वाटतंय पाणी वाटतंय ते.
निम्याला निम्म म्हणलं अं, निम्याला निम्म म्हणलं तरी चालतं जाऊ दे असू दे. अं, तू भांडणं मिटली का मग दुधात? हाय थोडं शिल्लक घेऊन जाऊ का दूध? आ?
हा तिथलं दूध आताशी उडाले पूजा म्हणते आताशी दूध उडाले
हाय उडाला नाही पूजा ते काल दूध काल सकाळी दूध काढलेलं अजून ते तापून तापून त्याची साय काढली मस्त पैकी. अशी साय आली ना खमंगपणे.
बाथरूम साय आले.
बाकरेवाने साय आली. ए पूजा.
आता त्यात किती एक तांबर बी दूध नसतं. आता शेला पोरांना लागेल की संध्याकाळी.
पोरं चहा पितात का?
मग अर्ध दूध पुरगी मागते की दूध.
संपलं दूध.
कृष्णा मागते दूध चपाती.
अय पिवड्या दूध खायचं तुला? हा वहिनी तिकडे रडायला लागल्या दुधा पाय. हा?
दुखायला लागले त्यांचं.
अगं
दुखतंय का?
दुधासाठी रडायला लागल्या.
तुझं दुखतंय ते दुधा पाय रडत नसते.
आजारी पडल्यात का?
हा पोटात दुखतंय त्यांच्या. बघून आले त्यांना जाऊन.
ते काय तिला लावलं होतं जा म्हणलं आपण आपण गोळी आणली.
कुठं? बघाय गेलती का देवऋषाकडं?
देव ऋषीकडे नाही त्यांना बघायला गेलते.
त्यांना बघाय गेलते होय.
ताईंना बघायला.
काय झालं?
आपण गोळी आणली म्हणलं प्रियंकाच्या पोटात दुखतं या. म, पूजा जाणार तर आहे तुझा. म्हणलं मी नाही जात पूजाला लावते. मग पूजा गेली.
वहिनीनं काय केलं माहिती का तुला?
हां.
वहिनीनं केला त्या राणीला फोन की माझ्या पोटात दुखतंय मला गोळी आणून द्या.
हं.
घरची माणसं जळली होती का कुठं? आहा.
मग तिला कळलं पाहिजे आता सासू आहे भाऊजी
आ? आ?
लावू का फोन त्यांना?
आहे पुन्हा पूजा आहे आपा आहे.
हा केलतं का? असं झालतं का? थांब थांब बाई, मला या असं आप म्हणलं परत माझ्या येईल. आणि राणीनं आपाला फोन केला की अं, म- वहिनीच्या पोटात दुखतंय त्यांना गोळी नेऊन
ते पुन्हा हां.
लावा फोन लावून लगेच
द्या. आणि मग आपाने गोळ्या आणल्या आणि मग पूजाने नेऊन दिल्या. या असं झाला कुठं ना मला माहीत नाही बाई.
आपा म्हणलं असं की राणीचा फोन आलता की पो प्रियांका ताईनं फोन केलाय पोटात दुखतंय गोळी आणून द्या.
ए माझं डोक्यात
आपा मला म्हणलं प्रियंकाच्या पोटात दुखतंय राणीला फोन केला की अं, माझ्या पोटात लय दुखतंय गोळी आणून दे.
हा. हा.
आणि मग राणीने आपाला फोन केला की प्रियंकाच्या पोटात दुखतंय गोळी घेऊन जावं एखादी. मग आपा म्हणलं मी गोळ्या आणल्या जाऊन.
हा हा. हा.
मग आपा म्हणलं तिथं फोन करू इथं घरी काय जातं फोन करायला?
हॅलो
हा मग मला पण तीच म्हणायचं होतं ना.
हा तुला करायचा पूजाला करायचा माझा नाही फोन लागत नका मला करा ना फोन तुम्ही दोघं होता की.
हा मग तीच तीच म्हणणं आपण म्हणायचंय असं काय म्हणजे घरच्या माणसाला सांगून त्यांना कशाला उगा ताप द्यायचा आहे उगा मोकार हा?
आपाला करायचा आपा होतं. मग काय तर घरची माणसं सोडायची बाहेरची माणसं ताप द्यायचा.
हा कधी त्या कोण नसल्यावर एक ठीक आहे पण सगळी घरीच आहे म्हणल्यावरती.
हं, इकडं तिकडं शूटिंग घ्यायला गेल्यावर ठीक आहे मला नाही की घरी नाही बाबा आता फोन
हा. हा लावलाय का फोन?
ती दुर्गा कट करते
दुर्गाच्या हातात मोबाईल असेल.
दुर्गाकडं ही काय अशी पोरं घेऊन बसते. ए पिऊ!
कुणाचा फोन आला कट करते ही लेकरं.
बघा आता हॅलो बघा दुर्गाकडे दुर्गा
ए दुर्गा मम्मी करते
दुर्गा मम्मीकडे दे की
पोटात दुखायचं राहिले का आधी विचार.
दुर्गा
नको नको आहे कशाला उगा विचारायचं हे आहे.
दुर्गा
दु- ए दुर्गा!
आई
दुर्गा!
आई नाना काकी
काका आहेत काका
हॅलो हॅलो
अ ताई
हा बोल की.
तुमच्या पोटात दुखत होत तुम्ही राणीला फोन लावलेला का
आ
तुमच्या पोटात दुखत होत गोळी आणायला राणीला फोन केला होता का
हा केला होता की ती गोळी आपणला माहित नाही ना त्या दिवशी आपण वेगळी आणली होती तिला माहिती म्हणून केलता काय ग?
अहो काय नाही ती
बघ हे आप असं सांगतात मग. वेगळंच. आपाला गोळी माहीत नाही कुठली आणायची.
हं.
राणीला माहिती म्हणून राणीला सांगितलं.
राणीला सांगितलं हं.
पण राणीला सांगितलं तर तिने मग राणीने आपा सांगितलं.
राणीने आपाला सांगितलं.
काय अवघड आहे बा.
बाई ताई
राणीने तर कुठं आणली तेव्हा?
वाटले मला बघूच वाटाना झाले खरंच काय महाग लागले सगळ्याच एक एक काय माहिती.
काय झालं? हो वहिनी काय नाही.
त्या दिवशी आपण अगं राधाला वेगळी आणली होती ती नव्हती म्हणून मी तिला तिला माहिती म्हणून तिला सांगितले पण तिने नाही
मला घरी या.
बरं बरं बरं.
ना.
ठीक आहे ठीक आहे. जाऊ दे जाऊ दे ठेव.
ऐ ठेव.
ठेव. असा कुटाणा झाला. बरं जाऊ दे.
हा.
काय त्याच्या मायला सकाळ दोघांचा
झाले कुणी आ- घरच्याने आणली काय आणि बाहेरच्याने आणली काय एकच आहे.
म्हणलं आता बोलावं जरा. बरं चल ती आपल्याला हे आणायचं मिरच्या आणायच्या आता. चल चल.
चल की. पिशवी घ्यायला लागेल.
ते पिवडीला चुकून चल मोबाईल मध्ये नाही लागलं तू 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 बाहेर जा तू बाहेर जा.
तिकडे तिकडे तिकडे.
मी जातो.